टाळ्यांच्या गजरात त्यांचं या ठिकाणी स्वागत करूयात. आणि श्री गणेश नाईक साहेबांचं, महाराष्ट्र राज्याचे वनमंत्री यांचं कथोरे परिवारातर्फे या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत करण्यात येत आहे. आपण सर्व मान्यवर या क्षणाचे या ठिकाणी आपण हा क्षण साक्षी क्षणाचे साक्षी नाही जिल्ह्याचे एक दोन दिग्गज नेते या ठिकाणी.
राजेश कारले, मनीष कथोरे, भाविश पडवळ या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत.
व्हिडिओ सोडा. तांबे
या राज्याचे मुख्यमंत्री, आपणा सर्वांचे लाडके नेतृत्व आदरणीय देवाभाऊ अर्थात सन्मान्य श्री देवेंद्र फडणवीस साहेब, या राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री सन्मान्य श्री एकनाथजी शिंदे, सन्मान्य श्री अजितदादा पवार यांनी दूरध्वनीवरून आप्पांना शुभेच्छा दिलेल्या आहेत. तसेच भारतीय जनता पार्टीच्या महिला आघाडीच्या प्रदेशाच्या अध्यक्षा सौभाग्यवती चित्राताई वाघ यांनी देखील आप्पांना दूरध्वनीवरून शुभेच्छा दिलेल्या आहेत.
प्रकारे शुभेच्छा द्याल, एक कार्यकर्ता म्हणून, एक परिवार म्हणून?
मुरबाड विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार परम आदरणीय श्री किसनराव कथोरे साहेब हे दिव्यांग बांधवांसाठी किती क्रियाशील आहेत, किती कर्तव्यदक्ष आहेत याचं प्रतीक म्हणजेच थेट दिल्लीवरून दिव्यांग बांधवांसाठी प्रस्ताव मंजूर करून आणलेला आहे.